काय म्हणते तुम्ही? मला समजत बी नाही बिचारे.
भात कधी आणला म्हणते.
आणि जाऊ दे, काही पाहिजे नाही भात का आणलं नाही एवढं पुढे. पण तुला घर कसं काय सापडलं? विचार विचार. कोण आलं? अम्मा मावशी आहे ना माईवर, ये बाई. आलं बाई, ये बाई. ये बा. बटा उतरू के. ये बाई, बस बाई. बस बा.
बस ना. बस ना, आता काय करते
पलंगावर बस ना मावशी व. बस पलंगावरती. मला समजत नाही विचार तुझी भाषा. ती तुझी लेक सांगेल मला काय सांगायचं. हा, आज यांनाच बांधलं घर बी, बस. काय म्हणते समजत नाही.
मला बी नाही समजत ते.
हा, बस. काय म्हणते तुम्ही? मला समजत बी नाही बिचारे.
भात कधी आणला म्हणते.
आणि जाऊ दे, काही पाहिजे नाही भात का आणलं नाही एवढं पुढे. पण तुला घर कसं काय सापडलं? विचार विचार झाली का? हा. फोन बी लावत नाही बिचारे, सांगत बी नाही मी येतो काही तर नाही. हिच्या बापाला पाठवलं नसतं का नाही?
फोन नाही आमच्या जवळ.
बोलता येत नाही, पण मग तरी पोरगी सोरगी सांगते इशारा ना, ती बोलती पोरगी. दोघी मायलेकी झाल्या का मग तुम्ही?
हाव.
हा. तेच तर म्हणलं.
मला काय समजत नाही आता.
नाही का? जाऊ. चहा गी काही घेता की सर लिंबू सरबत करू? काय? लिंबू सरबत करू का? चहा करू का मग? हा, चहा पाहिजे का? जा जाऊन चहा ठेव बेटा. ठेवते पहिले चहा ठेवते आता, मग आणि पाणी कपात बशी दूध म्हैस नाही बाई आमच्या घरी, काय करशील, काय शिकाय?
का बाई, ते तुझी मावशी आहे.
हा बेटा, माझी मावशी.
नाही बोलत तुम्ही.
बोलता येत नाही बिचारे, ते तोंडाला लागेले, मग असं मारल तर मग ते बोल दाखवत नाही, कोणाला चेहरा दाखवत नाही, बोलता येत नाही. हां, ते दोघी मायलेकी आले आता आपल्या घरी, किती दिवसापासून येणार होते, तर आता आले ते. तुम्ही पाहिलंच नाही आहे की मावशीले? नाही. तिचं बोलणं समजतं की नाही? हा, ऐकू घे. जा मग दीदी, चहा घेऊन, चहा घेऊन ये. किती वाजता निघाल मग तुम्ही घरून दोघी मायलेकी?
10 वाजता.
10 वाजता. बराच टाइम झाला, 4 वाजले गेले मग.
एवढं दूर आहे ते?
आणायला आणायला गेलं. पाणी? जा, पाणी. शाळा की जाते की नाही बहीण?
हा.
कितवीला आहे? दे बाई मावशीला पाणी दे ना. माझी देराणीची पोरगी आहे. हा. अरे बहीण, या मावशीला आणला का हो? का मावशीला आणलं? ही माझी मावशी, तुझी मावशी. सारखा वारक्या दोघी जणी काय करता?
चहा झाला का पाय? जाय ना व, चहा झाला का पाय ना व.
संदीप
लांबून दमून शिमून आल्या.
संदीप म्हणते थांब जा तू उद्या.
जाय म्हणते बाई. मग कसं काय झाला प्रवास गिवास तुमचा दोघी मायलेकीचा? चांगला झाला. काय? हा, इथं पाणी का? ओ पूजा, आण ना बाई पाणी बहिणीले. दे ना बहिणीले पाणी. बस. काय खायला तर काही रस्त्यामध्ये? काहीच नाही. काय घेऊन गेले नाही तुला मावशी ना? बाई, लेकराला उपाशी तपाशी आणलं. जाय बी दुडके भाजी पोळी अशी पाय व देव ते जेवण करायला उपाशी तपाशी. तर मग करते स्वयंपाक मी आता. चहा घे घे, पाव घेऊ खा सध्याची आता आणि मग हे करू. चहा ना बाई, आणा लागली ना. चुलीवर करणं पडतं बिचारे. गॅस संपला आमच्या घरचा, मग टाइम लागतो. मासाला काऊन नाही आणला मग सोबत? नाही लेत नाही.
मारत जाय खाली बस.
हा. बिचारे ते तोंडाला लागेले, मग तिला ते पेता येत नाही म्हणून. हाय बिचारी. जाय, ते कप घेऊन जाय जाय.
नाही नाही.
काय नाही, ती काही म्हणे, जा दे. कुठं डोकं लावती लेकरू ये. मग काय चालू आहे अजून? असं तर काय नाही, काय येईल डोक्यात आमच्या. घरी सगळ्यात तब्येत चांगली आहे? फुटला ना तो पोराने फोडला, बदलणं पडतो आपलं रुद्र ना. हा रुद्र ना, लेकराचं काम असते, काय करशी, फोडतोड जाऊच असतं. बदलायचं पण ते गावात आमच्या येत नाही ना, खेडेगाव येतं. हा चालू करायला काही ते खायला सानू करायला लागेल खायला, मग ते तुला जेवण करायला. तुला समजते का? घरी असं करते का? हां, शाळेत जायचा बेटा. तेच म्हणलं. हां, काय हो?
काय सांगा म्हणून?
पाचवी ते का? हां, तेच तर म्हणलं. आणखी अजून लहान लहान आहे. तुम्हाला देरायची पण सांगितलंच ना तुला देरायची पोरगी म्हणून पूजा.
किती होती?
हां हा, चांगले आहे, सगळे चांगले आहे. त्या घरचे सगळे चांगले आहे. जाण्याला गेलती की नाही मामाच्या भेटीले? येत नाही का तरी ती? हां,
आणि बांधा काय टरबूज
आता लग्न आहे भाऊचं, जाजून मग.
टरबूज.
हा, आता काय कर, तू जाऊ सब घरी आता अडीच राय माझ्या घरी, आपण सगळं जाऊ 15 दिवसानं. मग मी राहते ना, मावसाला कोण सांगते ना मी 4 दिवसात बोललो का? पण मी फोन लावून सांगते ना मग की आपण जाऊ ना जाण्याला आता. हो का? मग तरी दोघं जण सांग का मग लग्नाले? नाही, दोघी मायले की सुट्टी लागल्या अशी शाळेला आता.
काय बा, समजत नाही बिचारे, काय करशील?
मग मी काही अशीच करते घरी बी.
हाव का? जेवण हा.
मला काहीच नाही समजत.
स्वयंपाक गिपाक करते की नाही घरी?
अ?
स्वयंपाक गिपाक करते की नाही? मावसा करून खाऊ घालते की नाही?
भाजी करून देतोय, भाजी करून देते, मी पोळ्या करतो.
पाय, ऐक, ऐक जरा. पोळ्या करते तुझी पोरगी. काय नाही करा, दोघं किर करते, ही बी ही बी दोघी सारखे आहे, किर करता दोघी जणी, काहीच करू लागत नाही. सर घरचा धंदा करते का? बरे बाई, तू चांगलं शिक्षण द्यायला लावलं. आमचं काय नाही रे बाप्पा, काय नाही, शाळेत जाऊन खदा खाते, नुसतं खायलाच पाहिजे, करत काहीच नाही. एवढं पोरगे काहीच करत नाही. काय करसा? साडी घेतली का? नेसून हाव का? साडी घ्यायची का तुले? हा, मग आणला होती मी साईच्या बापाले. तुला ड्रेस आणला होती एक, तू साडी आणला होती. राह आता 5-6 दिवस तर राह आता. हा, 4 दिवस का?
4 दिवसात घरी बोलवलं.
हाव का? 4 दिवस राह मग, जाजो.
थांब ना रे.
हा ना, चालू करायला लागली, चालू करायला लागली. मोठी लेक करते बाई धंदा, सगळा धंदा करते ती, स्वयंपाक बी करतात तिले. नाही, मोठी, मोठी, सगळ्यात मोठी. हा, हा, तिच्या बरोबरीची ना स्वयंपाक करते. त्या दोघी काही नाही करत.
केळं पाहिजे का? हा. हा, थांब. तुला भेटेल. आंबा खाऊन घे.
काय हो, काय मागायली हो?
म्हणजे केसाच्या टोप्या काय ते?
मी आणायला लावीन ना मग, मेडिकलमधून आणायला लावीन ना, भेटतो आमच्या आधी भेटतो. मग आणायला लावीन. तर जवाई सांगते आणायचा. हा, तुझ्यासाठी सांगते आणायचा. हाव, आणायला लावीन ना मग. तू राहतच आहे आता. काय मटन मच्छी खाते की नाही मावशी?
आ?
मटन मच्छी खाते की नाही?
पप्पा आणतच नाही.
अरे, खाना मासा आणू का? मग बोकडाचं मटण आणलं का? चिकन का?
हा.
बरं, आणला ते मग गावात भेटत आमच्या. बोकडाचं मटणासाठी पुण्याला जाणं पडतं, गावात भेटत नाही आमच्या. हा, तिला बी आणलं ते मग. तुम्ही दोघी बायका खाता, मग सगळेच खाता आमच्या घरचे. मग आणायला लावते मग. हा, हे सगळेच खाता. ही नाही खात, ही साधू महाराज आहे, खात नाही ही. काही चालत नाही तिले. बाकी सगळे खाता. आता का? आता बाहेर जायला ना. बोलू का? जाऊ दे का? म्हणजे नंतर डोकं खाते आता, जाऊ दे, पण बाहेर जायले. मामा बाहेर जायले. घरी कोण नाही आता. तो जवाई वावरात जायले, येईनच आता अर्धा घंटा येतोच, मग सांगते आणायचं. हा, मग करीन स्वयंपाक, मग जेव जा मग. असं चहा पाणी झालं काय करू का नाश्ता गिश्त्याले? काय पोहे की करू का सध्याचे? काय बुवा, समजत नाही बिचारे. सांगत जाईल काहीतरी.
म्हणते की कर, पण उशिराच कर.
गाड्याचा आवाज आला वाटतं, आला वाटतं जवाई. मी जाते जरा, ते हावरे आणते, उचलू लागते त्यांना मी. तू बस, कर जरा आराम. झोप बाई जरा तू, हा? हा. पाय जा, आम्ही आलोच, हा.
उसू लागते मला अजून माझा आहे. हा राहू दे, थैली राहू दे. कोण नाही घेत थैली, राहू दे. टाक अंग जरा तू. दम उशी आली. खाली ठेवू का? मग इकून झोप, मग इकून उसती. इकून झोप. टाक जरा अंगीन टाक. बस बाई. मा काय घुरती हो माय मावशी तू. अ जीव घाबरतो ना माय व. अ मावशी. मावशी हो. माय बाई झोपली झोपली सांग बिचारे. मी ते उसू लागते ना.
लवकर उठलाच नाही.
नाही का? मला झोपू दे. मी स्वयंपाकाला लागते, त्यांना बोलते आणि आणला ते मटण दे हा चिकन. चला झोपू द्या पोरी हो. का आले का हो तुम्ही?
काय आरा ठोकर आलो, कुठे गेलती हो तू?
मग मावशी आली ना.
हा.
मग मावशी आली ना.
कोणची मावशी आली ती?
तुम्हाला वाटते का मावशी, मुख्य मावशी?
मुक्की आली काय?
हा. या भेटा जरा, बोला त्याला आता काही.
काय बोलतो त्या मुक्कीशी, ना ऐकूय ना फायकू ये.
ऐकीन ना, तिचे लेक बी येले का मी आले का काय म्हणता का घरी बापाला.
पोरगी आणलाय काय?
मग बापाला सांगेन.
कोण कोण आहे मग?
पोरगी मालिक येले द्या काय मी बोलसा सांगून ते पोरगी बापाला आधीच सांगितलं.
पोरगा आणलाय का? पोरगा नाही आणला वाटते.
पोराला नाही आणलं, पोराला पाठवतो का तो सक्ष अशी?
काऊन?
पाठवत नाही तो.
काय बापा, ऊन किती तपूर आलं रे हे.
आता आली, तुम्ही काय करा, हातपाय गितपाय धुवा.
हो.
मटण चिकन आणा तिले. आणत नाही हो तो घरी आणा जा आपल्या
आली का? कावरली का तू?
मावशी आली, मावशीसाठी गावाची
तर आणि ना तर जरा काही शांतता. ऊन किती आहे.
हो ना मग. अहो ती सकाळची आवाजच नाही गेले, जेवायला बी नाहीये.
तर मग आता आज जाईल संध्याकाळी, कुऱ्याला जाणं पडते, अन्न पडेल.
आता गावात भेटीत नाही आपल्या, बोकड्याचं आणणे, कोंबड्याचं आणणे.
काय हो पोरी, जाय ना बोललो ते आजीपाशी जरा होय ना.
ते काय मजा कुडायला त्या पोरी.
हा, तिने बी सरम पडू राहिली वाटते.
मजा करता त्या पोरी, समजत नाही त्यांना.
हाव का?
मग म्हाताऱ्या माणसाचं कसं बोला कसं नाही तर.
बरं, मी येतो बोलून मग.
तुमची साली आली ना, बोला ना.
मग कशी काय?
चांगली आहे.
चांगली आहे की?
हो.
झोपली का तुम्ही माय?
होय, मा तिकडे बाहेर गेली, गलमास करते आली तर.
गेली बी का हो का बाहेर?
काय काय सा?
हाव.
बाहेर गेली व मावशी, बाहेर बसेल.
तू जेवली?
हा?
जेवली तू?
नाही.
नाही का? पहिले जेवायला दे ना.
पोहे खात.
काय लेकराला जेवायला दे पहिले.
पोहे खा पोहे पोहे करणं पोहे करणं चालू आहे ना. सारखा सांगितलं पोहे खाते करतो मग. दोघ जण खातील पोहे मग, आहे की नाही?
बर, मला हातपाय धुऊ दे आता मग.
हां.
मग मी जातो. हा.
बरं मग बोल जा.
हा.